नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आ, बाजारभावामध्ये काय बदल आहे पाहूयात. मित्रांनो, आवक किती आहे आणि आज बाजारामध्ये वाढ आहे का अ, स्थिर आहेत, मित्रांनो, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये येऊन जाणून घेणार आहोत. मित्रांनो, विनंती करतो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, शेवटची एक माहिती अ, उपलब्ध झाली आहे, तेही आज मित्रांनो सांगणार आहे. तर चला मित्रांनो, अ, सुरुवात करूयात हा बाजारभावाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक आहे दोनशे दहा गाडी. तर मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये आज आवक शंभर एकशे दहा गाडीने अ, कमी आहे मित्रांनो, अ, आणि त्यामुळे आज बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला अपेक्षित आहे. तर मित्रांनो, जो एक नंबर क्वालिटीचा जो फुरसुंगी कांदा आहे तो मित्रांनो साडे अठराशे रुपये ते एकोणीसशे रुपये जात आहे. आणि मित्रांनो, अ, जो गरवा एक नंबर क्वालिटीचा माल आहे तो मित्रांनो अ, सतराशे ते अठराशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि जो लाल कांदा आहे तो मित्रांनो अ, जात आहे पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत गेला पाहायला मिळाला आहे, जो एक नंबर डबल पत्ती माल आहे. आणि मित्रांनो, गोलटा गोलटी पाहिलं तर मित्रांनो अ, साडेतेराशे ते साडे चौदाशे रुपयेपर्यंत गेला पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, गोलटा गोलटी आणि चिंगळीला जरा मागणी जास्त आहे. आणि मित्रांनो, आज आवक अ, कमी झाल्यामुळे शेवटी आणखीन बाजारामध्ये थोडी अ, पन्नास एक रुपयाने सुधारणा येऊ शकते. तर मित्रांनो, आज आवक घटल्याने बाजारभावामध्ये अ, स्थिरता आहे, सुधारणा नाही आणि अ, घसरणी नाही. मित्रांनो, जर शेतकऱ्यांनी जर आपला कांदा जर टप्प्याटप्प्याने बाजारामध्ये जर अ, नेला तर शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळू शकतो. का कारण मित्रांनो, अ, सोमवारी आणि मंगळवारी शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळाला, दोन हजार रुपयाच्या वरती मार्केट गेलं होतं. पण मित्रांनो, काल तीनशे वीस गाडी अ, आवक झाली आणि मित्रांनो बाजारामध्ये घसरण पाहायला मिळाली. पण मित्रांनो, आज दोनशे दहा गाडी आवक आहे, त्यामुळे बाजारामध्ये थोडी अ, स्थिरता पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही माहिती आपण सोलापुरी आडतदार यांच्या माध्यमातून उपलब्ध करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. तर मित्रांनो, आणखीन महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, अ, बॉर्डरवरती थोडी सध्या अ, जे निर्यातदार आहेत यांनी अ, निर्यात शुल्क रद्दसाठी मागणी केली आहे आणि शेतकरी संघटने यांच्या माध्यमातूनही अ, निर्यात शुल्क रद्दसाठी बैठक अ, आयोजित केली आहे. तर या बैठकीमध्ये जर निर्णय झाला तर आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचं काम करू. अ, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.